तर नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेमध्ये 2300+ जागांसाठी नोकरीची संधी निघालेली आहे. यामध्ये आपल्याला ग्रुप बी आणि ग्रुप सी म्हणजेच assistant dietitian, assistant main, data entry operator, निम्न श्रेणी लिपिक वगैरे अशा 2300 जागांसाठी ही भरती असणार आहे. यामध्ये आपलं शैक्षणिक पात्रता जी आहे ती पदाला अनुसरून असणार आहे, म्हणजेच 10वी, 12वी, ITI, पदवीधर, पदव्युत्तर पदवी किंवा BSc, MSc, MSW किंवा इंजिनिअरिंगची पदवी अशी बरीचशी पदं असणार आहेत. यामध्ये वयाची अट जी आहे ती 31 जुलै 2025 रोजी अनुक्रमे 25, 27, 30, 35, 40 आणि 45 वर्ष अशी असणार आहे. SC ST caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBC वाल्यांना 3 वर्षांची सूट. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी घेतली जाणारी फी ही जनरल आणि OBC कास्टसाठी 3000 रुपये एका फॉर्मची फी आहे आणि SC ST जर कास्ट असेल तर 2400 रुपये आणि पर्सन विथ डिसेबिलिटी जर कोणी असेल तर त्यांना कोणत्याही प्रकारची इथं फी घेतलेली नाही आहे. पगार जो आहे तो 25,500 ते 81,100 रुपये एवढा असणार आहे. अर्ज सुरू झालेत 11 जुलै 2025 रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही 31 जुलै 2025 असणार आहे. परीक्षा ज्या असणार आहेत त्या 25 ते 26 ऑगस्टच्या मध्ये असणार आहेत. त्यानंतर जर आपल्याला या भरतीचा अर्ज करायचा असेल आणि सगळी माहिती सविस्तर वाचायची असेल, बघायची असेल तर इथं जाहिरातीवरती क्लिक करायचं आहे. जाहिरात बघून तुम्ही सगळी माहिती दिलेली आहे, सगळी माहिती वाचू शकताय आणि या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकताय. त्यामध्ये तुम्हाला जिल्हानिहाय, त्यामध्ये तुम्हाला राज्यनिहाय, जिल्हानिहाय सगळी पदं दिलेली आहेत, पदांचे नावं दिली आहेत, त्यासाठी लागणारे तुम्हाला स्किल्स दिलेत, एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स दिलेत. त्यानंतर CBT जी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे त्याची सगळी माहिती इथं दिलेली आहे. तर तुम्ही माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर इथं आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अर्ज करा या पर्यायाची म्हणजे पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपण या भरतीसाठी अर्ज करू शकतोय. जर नवीन अकाउंट असेल तर क्रिएट अ न्यू अकाउंट करायचं आहे, सगळी माहिती भरायची आहे आणि तुम्हाला अकाउंट क्रिएट करून या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, याची अधिकृत वेबसाईट जी आहे ती इथं दिलेल्या अधिकृत वेबसाईटसाठी तुम्हाला पहावरती फक्त क्लिक करायचं आणि ही अधिकृत वेबसाईट एम्स न्यू दिल्लीची आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यासाठी जे काय बेसिक इन्फॉर्मेशन असते म्हणजे बेसिक काही टिप्स असतात, तर त्या टिप्स दिलेत की फॉर्म भरताना सर्व माहिती योग्य अपलोड करा, व्यवस्थित अपलोड करायची आहे. 6 महिन्यापेक्षा जुना फोटो भरायचा, स्कॅन करायचा नाही वगैरे, सही वगैरे सगळ्या गोष्टी भरायच्या. त्यानंतर ईमेल IDला आपल्या ID आणि पासवर्ड येतोय, तो ID password जपून ठेवायचा, जेणेकरून नंतर आपल्याला त्याच्यावरून आपलं हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. मित्रांनो, ही सगळी माहिती दिलेली आहे इथं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ही भरतीची जाहिरात आपण 16 जुलैला आपण पब्लिश केलेली आहे. पण व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ रेकॉर्डिंग, एडिटिंग वगैरे याला भरपूर असा वेळ लागल्यामुळे ही तुमच्यापर्यंत थोडं लेट हा व्हिडिओ पोहोचतोय. म्हणजे साधारण तुम्ही व्हिडिओ हा 21 जुलैला बघत असाल तर I am extremely sorry की हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट झाला. पण जर तुम्हाला हे सगळे अपडेट्स मिस करायचे नसतील आणि जे व्हिडिओज असतील, जे माहिती असेल तुम्हाला अप टू डेट पाहिजे असेल तर आपल्या इथं व्हॉट्सअप ग्रुप आहे, जॉईन करायचं आहे, किंवा टेलिग्रामचं आपलं चॅनल आहे त्याला जॉईनवर क्लिक करा आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला अप टू डेट रेग्युलर टाइम टू टाइम मिळत राहील, कारण व्हिडिओमध्ये थोडा वेळ होऊ शकतोय. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.